मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये एक न्यू अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. ही नवीन अपडेट अशी आहे की या अपडेटमुळं अनेकांच्याच मेंदूमध्ये प्रकाश पडलेला आहे. अनेकांना आता याच्यामध्ये अडकवलं जात आहे किंवा अडकले जाणार आहेत. हे कोण आहेत अनेक जण? तर हे संपूर्ण सिस्टीमच बर्बाद झालेली आहे. ही संपूर्ण सिस्टीमच याच्यामध्ये अडकली गेलेली आहे. हा प्रकरण संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण इतकं सेन्सिटिव्ह असताना, संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असताना सुद्धा हे आरोपी ज्या वेळेस CIDच्या मार्फत किंवा या सगळे SIT मार्फत त्यांची शोध सुरू होतात, त्यावेळेस हे आरोपी बीडमध्येच होते. आता ते बीडमध्ये कोठे होते आणि तिथून ते कसे CIDला शरण झाला वाल्मिक कराड यांनी एकूणच त्यांची टीम, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं चॅनेल आणि मी विजय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, झालंय असं की ज्या दिवशी 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हा CIDला शरण गेला, त्याच्या आदल्या दिवशी 30 डिसेंबरची काही CCTV footage समोर आलेली आहेत. ज्या CCTV फुटेजमध्ये काही अलिशान गाड्या दिसत आहेत. मांजरसुंबा येथील एका हॉटेल्समध्ये या एकूण टीमनं जेवण केलं. त्याच्यानंतर ते पुण्याला निघाले. ज्या वेळेस आरोपी, जो मेन आरोपी म्हणून मांडलं, ज्याची ओळख आहे तो वाल्मिक कराड, ज्या गाडीमधून पुण्यामध्ये CIDला शरण झाला होता ती त्याच्या एका कार्यकर्त्याची गाडी होती. तीच गाडी त्या दिवशी पेट्रोल पंपावरून बाहेर जाताना पास होताना दिसते. हे CCTV footage समोर आलेलं आहे आणि याच्यातून एकच गोष्ट दाखवून देतं की आपली सिस्टीम किती विकली गेलेली आहे. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वॉन्टेडचे बोर्ड लावताय, महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी करताय आणि गुन्हेगार तुमच्याच नाकाखाली, तुमच्याच तिथं जिथं हे सगळं चाललेलं आहे तिथंच तो लपलेला आहे, तिथंच तो बसलेला आहे, तरीही कोणाचा काचा को कोणाला लागला नाही. ना मीडियाला लागला, ना पोलीस डिपार्टमेंटला लागला, CIDला लागला, ना SITला लागला. पण एक गोष्ट क्लिक करून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, ही खूप महत्वाची बाब आहे. आपल्या राज्याच्या येणाऱ्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा खूप महत्वाची बाब आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे गृह खातं सुद्धा सांभाळतात, त्यांच्याकडून अशा चुका होतील अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक कधी करत नव्हता. देवेंद्र फडणवीसांचा मागचा 5 वर्षाचा काळ आणि आत्ताचे जे काळ आहे त्यांचा इतका जमीन आसमानचा फरक आहे.
ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस आणि तिथलेच मंत्री धनंजय मुंडे यांची एक मीटिंग झाली, जी गुप्त मीटिंग झाली, त्याचा कुठलाही डाटा बाहेर आला नाही, ना येऊन दिला नाही, त्याचे फुटेज सुद्धा बाहेर येऊन दिले नाहीत. आणि त्याच दिवशी त्याच रात्रीपासून वाल्मिक कराडला शरण आणण्याची स्टोरी सुरू झाली, एक कथा सुरू झाली. आणि त्याच्यानंतर मग वाल्मिक समोर येत नव्हता, त्याला समोर आणायचा, त्याला सीआयडीला शरण येतोय हे दाखवायचं आणि तो सीआयडीला शरण आल्यानंतर असं दाखवून द्यायचं की त्याची कुठलीही चुकी नाही. त्याच्याकडून एक व्हिडिओ सुद्धा बनवून घेतला, जो व्हिडिओ प्रसारित केला आणि त्याच्यानंतर 5-10 मिनिटातच तो सीआयडीला त्या ठिकाणी पाषाण रोडला पुण्यामध्ये तो येऊन मिळाला. हे सगळं मित्रांनो कसं बनवल्यासारखी स्टोरी बनवल्यासारखं वाटतंय ना, म्हणजे इतकं सोपं होतं काय? पण ज्या अलिशान गाडीमध्ये तो पुण्यात येतो त्याच गाडीत तोच ड्रायव्हर, तीच गाडी त्याला सोडायला तिथे येते. ड्रायव्हर स्टेटमेंट देताना देतो की मला काही माहीतच नाही, मला वाटलं कोण, मी चाललो होतो, तिथं एक रिक्षा आली, रिक्षा थांबली, रिक्षावाल्याने, अरे ही सगळी लोकं तुम्ही अंडर का घेत नाही, आत का घेत नाही, यांच्याकडून कसून चौकशी का करत नाही? सगळी पाळंमुळं इथंच आहेत, परंतु तुम्हाला त्या लोकांना आत घ्यायचं नाही, तुम्हाला त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे FIR दाखल करायचे नाहीत. आणि जोपर्यंत धनंजय मुंडे या सगळ्या सिस्टीममध्ये मंत्री म्हणून राहतील तोपर्यंत कुठलं प्रकरण तडीत जाणारच नाही. हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी इतक्या महत्वाच्या असताना देखील कोणीच काहीच बोलत नव्हतं याच्याविषयी. बाकी कुणाचं काय घेणं देणं नाही हो, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर असे इंटरफाय केले अशा मोठमोठ्या मॅटर्समध्ये, तर राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल, गृहमंत्र्याबद्दल काय काय लोकांमध्ये प्रतिमा जाते? देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्याकडे 132 आमदार आहेत बीजेपीचे, ही बाकीची लोक सांभाळायची तुम्हाला गरज नाही, तुम्हाला स्ट्रिक्टच वागणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना लोकांमध्ये एक मेसेज असाच जातो की देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस काहीतरी कॅटेगरी आहेच ना, मग याचा कधी उपयोग होणार? पण हे सगळं जे आपल्या समोर दिसलं गेलं मित्रांनो, हे सगळं खोटं होतं. शरण बिरण येणं सगळं खोटं होतं. हे सगळे पूर्वनियोजित कट होता यांचा, यांनी घडवून आणलेली स्टोरी होती आणि ते आपल्या समोर प्ले केली, एका चित्रपटासारखं आपल्या समोर दिसलं आणि तिथून पुढचा हा विषय सगळा चालू आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत? हे सगळं असंच असेल की याच्यामध्ये अनेक काही स्टोरी बेल असेल? आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.